तुमी पळयतात युनिक गोवा. नमस्कार सर्वांना युनिक गोवातर्फे गुढीपाडवा व नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. जय जय रामकृष्ण हरी, राजा रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी, राजा रामकृष्ण हरी. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. ओम नमः पार्वतीपते, हर हर महादेव. चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे वसंत ऋतूच्या आगमनाची नांदी एवढेच या दिनाचे वैशिष्ट्य नाही, तर विश्व उत्पत्तीच्या आदिम क्षणाचा तो एक साक्षीदार आहे. ब्रह्मपुराणानुसार महाप्रलयानंतर ब्रह्मदेवाने चैत्र शुद्ध प्रतिभेच्या दिवशी विश्वाची उत्पत्ती केली. या तिथीला भूतलावर नवजीवन संचलित झाले. गुढीपाडवा हा एक भारतीय सण असून तो हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे चैत्र शुक्ल प्रतिपेला साजरा केला जातो. शालिवाहन संवत्सराचा हा पहिला दिवस आहे. वेदांग ज्योतिष या ग्रंथात सांगितलेल्या 3.5 मुहूर्तांपैकी हा एक मुहूर्त आहे. या दिवशी नवीन वस्तू खरेदी, व्यवसाय प्रारंभ, नवउपक्रमांचा प्रारंभ, सुवर्ण खरेदी इत्यादी गोष्टी केल्या जातात. दारी उभारलेली गुढी हे विजय आणि समृद्धी यांचे प्रतीक आहे असे मानले जाते. गुढीपाडव्यापासूनच रामजन्मोत्सवाच्या कार्यक्रमांनासुद्धा प्रारंभ होतो. ब्रह्मदेवाने या दिवशी विश्वनिर्मिती निर्मिले असे सांगितले आहे. श्रीराम अयोध्येला परत परत आले. प्रभू श्रीरामचंद्रांनी 14 वर्षे वनवास भोगून लंकाधिपती रावण आणि राक्षस यांचा पराभव करून या दिवशीच अयोध्येत प्रवेश केला. गुढीपाडवा व नववर्षाचे असे मोठे महात्म्य आहे. युनिक गोवातर्फे सर्वांना पुन्हा एकदा नववर्ष व गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
जय जय राम कृष्ण हरी, राजा राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी, राजा राम कृष्ण हरी. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव. जय भवानी. Subscribe, share, like, Unique Goa Divchal.